मित्रांनो, ठरलं तर मग मालिका गेले कित्येक वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. या मालिकेतील काम करणारे सर्वच कलाकारांनी त्यांच्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. आणि आता या मालिकेतून सध्या एक बातमी समोर आली आहे की आता ठरलं तर मग मालिकेत दोन नवीन कलाकारांची एंट्री होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, जेणेकरून ठरलं तर मग मालिकेचे पुढचे जे काही अपडेट येतील ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत आपल्याला आता प्रियाचं सर्व सत्य सर्वांना समजणार आहे व या दरम्यानच अर्जुन हा सायलीच्या खऱ्या आईवडिलांना शोधत असतो. पण आता यावेळी मालिकेत आपल्याला प्रियाच्या आता खऱ्या आईबाबांबद्दल कळणार आहे आणि प्रियाचे खरी आईवडिलांची एंट्री होताना पाहायला मिळणार आहे. परंतु प्रियाचे आईवडील हे पात्र कोण साकारणार याची काय आपल्याला संपूर्ण माहिती मिळालेली नाही अजून. जरी मिळाली तर तुम्हाला नक्कीच सांगेल. हे तर समजलं, पण प्रियाच्या खऱ्या आईबाबांच्या एंट्रीमुळे मालिकेत काही असे नवीन वेगळे ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे, तेही लवकरच. त्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल ते ट्विस्ट कोणते आणि काय आहेत. धन्यवाद.